सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक निर्णय झाल्यानं हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं मराठा समाजाच्या वतीनं साखर पेढे वाटत फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. शहरातील मुख्य रस्त्यावरून मोटरसायकल रॅली काढून महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आलं. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या. या प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करत हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं मराठा समाजाच्या वतीनं आनंद उत्सव साजरा केला. यावेळी साखर पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी मराठा समाज बांधवांनी गावभागातील डॉक्टर सुभाषचंद्र बोस पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजीनगरमधील शिवमूर्तीला पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी ज्येष्ठ नेते दिनकर ससे, मराठा समाजाचे अध्यक्ष साताप्पा गायकवाड, उपाध्यक्ष नवनाथ पाटील, अमित वाईगडे, वैभव लायकर, बाळासाहेब रणदिवे, रविशंकर चिटणीस, संजय निकम, अजित उगळे, मोहन वाईंगडे, रवी नाईक, नेताजी निकम, विनायक विभुते, अरुण यादव, प्रतापसिंह देसाई, पृथ्वीराज गायकवाड, दादासो कुंडले, प्रतिकराज निंबाळकर, सूरज कदम यांच्यासह शहरातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.